श्रोते हो नमस्कार. असं वाटतंय का की काय हा आजचा अवतार? त्याचं काय आहे, आज मी समाजसेवकाच्या भूमिकेमध्ये आलोय. हो आलोय, म्हणून हा अवतार धारण केलेला आहे. जागतिक महिला दिनानिमित्त आपुलकी या संस्थेतर्फे स्पर्धा घेतलेल्या होत्या भारूड गाण्याच्या, आणि त्यामध्ये आमच्या सवंगडी ज्येष्ठ नागरिक संघाला दुसऱ्या नंबरचं बक्षीस मिळालं आणि त्यामध्ये मी समाजसेवकाची भूमिका घेतलेली होती. अंधश्रद्धा विरोधी असा विषय घेऊन आम्ही त्यावर हे भारूड सादर केलं. सौ दीपा पराडकर हिने आमच्या सभासद आहे ती, तिनेच लिहिलं. सौ साधनाताई अनगरकर यांनी त्याला चाल लावली आणि आम्हाला संवादिनीवर साथही केली. तसंच सौ उर्मिला काळकर हिने तबल्यावर साथ केली आणि आम्ही 10 जणींनी त्यामध्ये सहभाग घेतला. तर महिला दिनानिमित्त महिलांनी सादर केलेल्या या भारुडाचा आनंद या व्हिडिओतून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न आहे. एकनाथ महाराजांनी भारूड याची निर्मितीच, या साहित्य प्रकाराची निर्मितीच मुळी समाज प्रबोधनासाठी केली आणि त्याचाच सन्मान राखत त्यांना आदरांजली म्हणून आपण हा आजचा व्हिडिओ पाहूया आणि त्याचा आनंद घेऊया. नमस्कार.
विरोधी आधुनिक भारूड. लेखन वादनासह सर्व कलाकार सवंगडी ज्येष्ठ नागरिक संघाचे. लेखन केले आहे दीपा पराडकर यांनी. संगीत संयोजन व संवादिनी वादन साधनाताई अनगरकर, तबला वादन उर्मिलाताई काळकर. सादर करत आहे अंधश्रद्धा विरोधी आधुनिक भारूड.
अगं ए मंगले, कसली गडबड चालली आहे ग?
अगं त्या पाटलाच्या पोराला म्हणत काय येत त्या.
डॉक्टरकडे जायचं आणि दवा पाणी करायची, नीट डॉक्टरला दाखवायचं सगळं. पण बघा ते अंधश्रद्धा लोक बघा कसले आघोरी उपाय करतात. अहो बघा बघा जरा बघा तुम्ही. ऐका, त्यानं लिंबाला म्हणलं, त्यानं टसण्याला म्हणलं,
त्यानं बिब्बाला म्हणलं, पाटलाच्या वाड्यात गडबड झाली, पाटलाच्या वाड्यात गडबड झाली, पाटलाच्या वाड्यात गडबड झाली.
अगं पण कशाची गडबड झाली या?
माडीवरची मंडळी पळत सुटली, पळत सुटली, पळत सुटली.
हा? अहो पण असं पळत सुटायला झालं तरी काय?
आली आली हो अवदसा आली, आली आली हो अवदसा आली, अंधश्रद्धेची अवदसा आली, अंधश्रद्धेची अवदसा आली.
अहो काळ मांजर गेलं बघा आडवं, काळ मांजर गेलं बघा आडवं, पाल भिंतीवर चुक चुकली, अहो पाल भिंतीवर चुक चुकली. आता घडणार गोंधळ नक्की काही, जीवाची घालमेल वाढली, अशी जीवाची घालमेल वाढली.
हो. आणि म्हणून पाटलांच्या राजूची बघा कशी दैना झाली की हो.
अगं पण त्याला नेमकं झालं तरी काय?
राजूला हो करणी केली, राजूची हो दैना झाली. राजूला हो करणी केली, राजूची हो दैना झाली, राजूची हो दैना झाली. पाटलाच्या राजूची हो दैना झाली, पाटलाच्या राजूची हो दैना झाली.
हो. अहो काय म्हणताय काय? आली आली हो अवदसा आली, आली आली हो अवदसा आली, अंधश्रद्धेची अवदसा आली, अंधश्रद्धेची अवदसा आली. हो. अहो पण ही करणी केली कुणी?
राजूला झाडानं झपाटलं, राजूला झाडानं झपाटलं, चहूबाजूने भूताने घेरलं, चहूबाजूने भूताने घेरलं, त्याचं टकूर फिरवून टाकलं, त्याचं टकूर फिरवून टाकलं.
मग मग काय केलं म्हणता?
मांत्रिकाची स्वारी बोलावली, मांत्रिकाची स्वारी बोलावली,
त्या मांत्रिकानं बघा राजूचं काय केलं.
राजूला करकचून बांधलं, राजूला करकचून बांधलं, काळी बाहुली जाऊन झाडून मारलं, काळी बाहुली जाऊन झाडून मारलं. हो, त्याची धावून बोबडी वळली, त्याची धावून बोबडी वळली.
अवदसा आली. हो.
अव असं हे झाड सोडायचं नाही राजूला, त्याची तहान भूक भागवायला हवी.
करायचं तरी काय?
अव नरबळी मागताय झाड, नरबळी. त्या बिगर राजूला सोडायचं नाही.
नरबळी द्यायला की हो सरसावले, एक बाळाला पळवून आणले. नरबळी द्यायला की हो सरसावले, एक बाळाला पळवून आणले. त्याला शेतात घेऊन चालले, त्याला शेतात घेऊन की हो चालले. हो.
हो, एका समाजसेवकानं त्यांना अडवलं, जळजळीत शब्दानं त्यांचं कान टोचलं, पोलिसांचा धाक दाखवला आणि हे कृत्य तिथल्या तिथं थांबवलं.
अहो गंडे दोरे भानामती नरबळी असले उपाय करू नका. गंडे दोरे भानामती नरबळी असले उपाय करू नका. गोंडुगिरीला थारा देऊ अंधश्रद्धेच्या नादी लागू नका. गोंडुगिरीला थारा देऊ अंधश्रद्धेच्या नादी लागू नका. हो.
अगदी खरं सांगितलं बघा.
तिचं फेकाट मोडा बाई, तिचं फेकाट मोडा बाई, अंधश्रद्धेची अवदसा आली, अंधश्रद्धेची अवदसा आली. हो.
अव अवदसेच्या नादी लागायचं नाही, नादी लागायचं नाही म्हणता, पण ते कसं जरा इसकाटून सांगा की राव.
घ्यावा डॉक्टरचा विचार, घ्यावा डॉक्टरचा विचार, दवाखाना गाठा सत्वर, दवाखाना गाठा सत्वर, दवाखाना गाठा सत्वर. मग अवदसा पळेल खरोखर, मग अवदसा पळेल खरोखर. हो.
लई छान सांगितलं बघा.
कळे कशी अवदसा आली, कळे कशी अवदसा आली, अंधश्रद्धेची अवदसा आली, अंधश्रद्धेची अवदसा आली. हो. अशी हो झाली जनता शहाणी, अशी हो झाली जनता शहाणी, चुकी साऱ्यांची आली ठिकाणी, चुकी साऱ्यांची आली ठिकाणी. राजूला नेता दवाखानी, दवाखानी, दवाखानी. हो.
आला का समजायच्या ध्यानामध्ये? आला का नाही? अव अशी ही बुद्धी ना चांगली ठिकाणी येते बघा. आणि ही ही अंधश्रद्धेची अवदसा आहे की नाही बघा, कशी पळते की नाही बघा.
कशी ठिकाणी आली, कशी बुद्धी ठिकाणी आली, गेली गेली हो अवदसा गेली, गेली गेली हो अवदसा गेली.
म्हणून सांगते लोक हो, ही अंधश्रद्धा समाजात अशी बोकाळते आणि या पाटलांसारख्या भल्या भल्या लोकांची वाट लावते.
अंधश्रद्धा अशी बोकाळते, अंधश्रद्धा अशी बोकाळते, श्रद्धेची जागा जणू घेते, श्रद्धेची जागा जणू घेते, भल्या भल्यांची वाटगी हो लावते, भल्या भल्यांची वाटगी हो लावते. हो.
मग या जनतेने करावं तरी काय?
एका जनार्दनी विवेक ठेवावा,
अंधश्रद्धेचा निषेध करावा.
ज्ञान विज्ञानाचा आधार घ्यावा. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, ज्ञान विज्ञान महाराज की जय.